हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर बघा, मी आज चाललेले आहे. माझ्याबरोबर आहेत लेडीज बऱ्याच आहेत. तर आज मी चालले आहे. कुठे चालले आहे ते तुम्हाला मी नंतर सांगते.
फिरायला चालली आहे.
नाही, फिरायला नाही चालले. फिरायला आपल्याकडे टाईम नाही आहे. तर कामानिमित्तच चाललेले आहे. तर काय करायला चालले, तर चला तुम्हाला मी दाखवते तिथं गेल्यावर.
गाडीत पोचले ते लोक.
बघा, ही आहे खारघर बोराचं झाड.
अजून गाडीच नाही आली.
इथे काय बोरं वगैरे काही लागले नाही. ते सगळे बोराचे झाड आहेत वाटतं इथं. खारघर आहे. तिकडे वाडी आहे. हे लग्नाचं मला वाटतं, लग्नाचं इथे कॉलेज. तिकडे आम्ही असे आलेलो आहोत, इथे उतरलेलो आहोत. तिकडे जायचं. ते बिल्डिंगच्या इथे आहे वाटतं. चार पाच लेडीज आहोत, चाललो जातात आतमध्ये. ऊन पण किती लागतंय. बघा, चपात्या टाकून घेते. अशा मस्त चपात्या केल्यात, गोल गोल मस्त अशा छान चपात्या आहेत. इथे अशा शेकायला टाकतात. इथे आम्ही चपात्या लाटतो. तर आज काम हे आहे आणि
उधर भी लो, इधर इधर. अरे वो बंद करो, चालू बंद मत करना, उधर लो, घुमा के लो.
मुझे सिर्फ रेसिपी का लेने का है, किसी का नहीं लेना. तर हे देखा, ही बघा चपाती अशी छानशी बघा, गोल गोल चपाती आहे जेवणाच्या. तर खूप छान शेकतात. शेकून झाल्या की त्या विस्तू बनवलेला आहे विटांचा, त्याच्यावर शेकतात. अशी गोल गोल छान चपाती आहे. हे लग्नाचं जेवण आहे. तर बघा ही चपाती का ते इथं बघा बाई, फुलके असे मस्त छान फुलके शेकतात. तिकडे तेल लावून चपाती पॅक करते.
ये लावून तेल पुढे लावून
काय तूप आहे, तूप
तो काय बाबा.
काय तूप आहे, सॉरी हा, तूप आहे तूप.
हा.
पण आम्ही तेल लावतो ना, मग थोडं तेलच आलं.
तो खूप.
हे तूप आहे, मस्त असं तूप, छान असं तूप लावलेलं आहे. चपाती पॅकिंग करून खाण्यासाठी रेडी. तर ही अशी रेसिपी आहे ही. बघा, हे बनवायला आलो आम्ही. तर खूप असं चपाती अशी छान वाटते खायला, पण दिसायला सुंदर दिसते, तर खायला अजून छान वाटेल.
चांगले लागते.
मग तुपाची रोटी, तुपाची रोटी म्हणतात त्याला, महाराष्ट्रीयन लग्न वाटतं. तर चला, आपल्याला अजून काय पदार्थ आहेत ते दाखवते. खारघर स्टेशन आहे, तर किती मोठं आहे. तर चला, ट्रेन चाललेली आहे. आता आम्हाला इकडे खाली जायचं आहे. एक बस स्टॉप बाहेर उघडलं, बाहेर आहे बघा, हे जायचं. तर कुठे गेला काय माहिती. चला, तरी आपल्याला कुर्ल्याला जायला आता इथून जायचं. इथं लग्न होतं, लग्नाचं जेवण होतं. आता कुठं गेलं काय माहिती, तर त्या तिकडंच गेलं पुढं. त्या बोगद्यातून जायचंय बघा खाली. वरती आपल्या घाटकोपर सारखं ब्रिज वगैरे नाही, तर स्टेशनच्या खालून रस्ता आहे. तर या रस्त्याला जायचं स्टेशनच्या. तर बघा, असे बोगदे आहेत मेट्रो स्टेशनच्या रोड जायला. असे दादर बोगद्यातून आहेत खारघरला. तर आपल्या घाटकोपर सारखं असं वरनं दादर चढायला असं हे नाही, काय म्हणतात त्याला. चला, कंटाळा आलाय चढायचं.
येणारी लोकल
आता एक खारघर स्टेशन आहे बघा.
हार्बर लाईनवरून
पहिल्यांदा चालू आहे खारघरला. कॅटरेस आपल्याला तिथं काही व्हिडिओ नाही काढला लग्नाचा. आता घरी निघालो.
होणाऱ्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
इथं खूप लेट लेट येतात बाबा ट्रेन.